महायुती व्हावी ही माझी प्रामाणिक इच्छा, जिल्हाध्यक्ष अतुल भोसले. साताऱ्यामध्ये भारतीय जनता पार्टीकडून जिल्हा परिषदसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आज आणि उद्या घेण्यात येत आहेत. याविषयी माहिती देताना भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार अतुल भोसले यांनी मुलाखतीविषयी माहिती दिली. त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांसाठी महायुती व्हावी ही माझी प्रामाणिक इच्छा असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. तसेच महायुतीबाबतचा निर्णय वरिष्ठ पातळीवर घेण्यात येईल असं देखील अतुल भोसले यांनी सांगितलं.
जिल्हा परिषदेसाठी विविध मतदारसंघामधले भारतीय जनता पार्टीच्या इच्छुक उमेदवारांची मुलाखत पार पाडली. दोन दिवस मुलाखती होणार आहे, सतरा तारीख आणि अठरा तारीख. आज काही प्रमुख मान्यवर मुलाखतीसाठी म्हणून उपस्थित होते. मी देखील अनेक मतदारसंघामधल्या इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या. खरं तर महायुती व्हावी असा प्रामाणिक प्रयत्न आमचा सगळ्यांचाच आहे, पण प्रत्येक मतदारसंघामध्ये परिस्थिती वेगवेगळी आहे आणि त्यामुळं ज्या त्या मतदारसंघामधल्या प्रमुख नेत्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी तिथल्या स्थानिक परिस्थितीचा सारासार विचार करून निर्णय घ्यावा. तरी देखील भारतीय जनता पार्टीमधून जे इच्छुक आहेत त्यांच्या मुलाखती आम्ही पूर्ण करतोय. एखाद्या मतदारसंघामध्ये मित्रपक्षाबरोबर समन्वय झाला तर तिथं पुढं मागं सरकायची देखील भारतीय जनता पक्षाची तयारी आहे. पण शेवटी हा निर्णय सर्वस्व स्थानिक नेतृत्वाने घ्यावा अशा प्रकारच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. उद्या आमचे दोन्ही मंत्री आदरणीय शिवेंद्र बाबा असतील, आदरणीय जयकुमार भाऊ असतील, आमचे सन्माननीय खासदार उदयन महाराज असतील, या सगळ्यांना विचारात घेऊन योग्य तो निर्णय हा पक्ष संघटना करेल. शेवटी नेते मंडळींना देखील आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचा कन्सेंट काही बाबतीमध्ये घेणं गरजेचं आहे, तो देखील आमचे नेते मंडळी घेतील आणि योग्य तो निर्णय हा सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टी घेईल.
बाबा, पण अ, यावेळी निवडणुकीमध्ये जे उमेदवार अ, मागणी करतायत मा- आ, आपल्या सदस्यत्वाची, त्या बाहेरून येणाऱ्यांना संधी मिळणार का जुन्या कार्यकर्त्यांना संधी देणार?
यामध्ये नवीन आणि जुनं एकत्रित समीकरण करण्याच्या बाबतीमधला आमचा प्रयत्न आहे. निवडून येण्याची क्षमता, त्याबरोबर पार्टीमध्ये किती दिवस काम केले हा निकष, त्याबरोबर तिथल्या विभागातल्या कार्यकर्त्यांना कशा पद्धतीनं ही नवीन उमेदवारी मान्य होईल याचा विचार करून सगळ्या बाबींना विचाराधीन ठेवून निर्णय घेण्याचा एक मानस आम्ही केलेला
मग अजितदादांचा उमेदवार स्ट्रॉंग असेल तर तुमच्याकडे आला उद्या तर तुम्ही त्याला तिकीट देणार?
आहे. शेवटी एखादा उमेदवार स्ट्रॉंग एखाद्या पक्षात असला तर तो उमेदवार आमच्या पक्षातल्या लोकांना मान्य होतोय का, जनतेला हे मान्य होतंय का, याचा विचार खरं तर स्थानिक नेतृत्वाने करणं गरजेचं आहे. तो विचार करून मगच निर्णय घेण्यात येईल.
तुम्ही जावई आहात लातूरचे, काँग्रेसची सत्ता आली, जे तुमचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब आहेत त्यांनी जे वक्तव्य केलं त्यात भूमिका काय आहे तुमची?
खरं तर आदरणीय चव्हाण साहेबांनी जे वक्तव्य केलं त्याच्यावर चव्हाण साहेबांनी दिलगिरी व्यक्त केली. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याच्यावर स्पष्टीकरण देखील दिलेलं आहे, त्यावर जास्त बोलणं आवश्यक नाही.